हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. मुलांनो, इंग्रजी वाचायला सर्वांना शिकायचं असतं, चांगलीच गोष्ट आहे. पण इंग्रजी वाचन शिकण्यासाठी हे आज जे मी तुम्हाला उच्चार शिकवणार आहे ते उच्चार तुम्हाला करता आलेच पाहिजेत. हे उच्चार जर तुम्ही करू शकलात तर तुम्हाला इंग्रजी वाचन सहज सोपं होऊन जाईल. त्यासाठी हे उच्चार तुम्हाला शिकावेच लागणार आहेत, कारण त्याशिवाय इंग्रजी चांगलं वाचता येणारच नाही. तर मुलांनो, चला तर पाहूया की असे हे कोणते उच्चार आहेत की जे उच्चार शिकल्यानंतर तुम्हाला इंग्रजी वाचन सोपं होईल. तर पहा, पहिला उच्चार आहे स्टुडंट्स सी या शब्दाचा. तर पहा, सी हा जो शब्द आहे त्याचा उच्चार आपण या आधीच्या अनेक व्हिडिओजमधनं, एकोणीस व्हिडिओजमधनं आपण हे पाहिलेलं आहे की आपले जे सव्वीस अल्फाबेट आहेत, या सव्वीस अल्फाबेटचे जे उच्चार आहेत तर ते उच्चार वेगवेगळे असतात. ठीक आहे, जसं की स्वर असतील A E I O U, एला आपण केवळ एच म्हणत नाही, तर एचे वेगवेगळे उच्चार होतात. जसं की बॅटमधला ॲ असेल, ठीक आहे, किंवा यूचा उच्चार असेल यू, यू उच्चार हा यूच होतो का नेहमी? तर नाही, तर बी यू टी बट, अड, यूचा उच्चार अ होतो. तशाच पद्धतीनं प्रत्येक शब्दाचे उच्चार हे वेगवेगळे होतात. तर आता पहा, आज आपण हे अतिशय महत्त्वाचे उच्चार शिकणार आहोत. याच्याशिवाय इंग्रजी वाचन करणं अवघडच आहे. तर हे जर उच्चार तुम्ही शिकलात तर तुम्हाला हे वाचन खूप सोपं होईल. आणि स्टुडंट, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजी वाचन सिरीजमधला हा आपला शेवटचा टप्पा राहणार आहे, हा आपला शेवटचा भाग असणार आहे. जर हे एक ते वीस भाग तुम्ही छान केलेत, तुम्ही ते लिहून काढा, पाठ करा, आईवडिलांची मदत घ्या, त्यांना हे विचारायला लावा, काहीही करा, परंतु एक ते वीस भागमधले प्रत्येक भाग जो आहे तो तुम्ही व्यवस्थित पाठांतरासहित लिहून तयार ठेवा. कारण उद्यापासून मी सुरू करणार आहे स्पोकन इंग्लिश. येस स्टुडंट, उद्यापासून आपल्याला शिकायचं आहे how to speak in English. यासाठी आपण इथून पुढचे जे भाग आहेत ते खूप महत्त्वाचे राहणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून ज्यांना इंग्रजी वाचन शिकायचं आहे ते हे मागील वीस व्हिडिओसुद्धा पाहून ठेवतील आणि आपल्यासोबत शिकतील इंग्रजी वा इंग्रजी बोलायला, ते पण मराठीमधून. तर मुलांनो, मी ज्या पद्धतीनं तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायला शिकवणार आहे त्या पद्धतीनं आजपर्यंत यूट्यूबवर तुम्ही कितीही सर्च करून पहा, त्या पद्धतीनं आजपर्यंत कुणीही शिकवलेलं नाही. तर त्या पद्धतीनं शिकण्यासाठी तयार राहा. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना समजू द्या की इंग्रजी आपल्याला जर बोलायला शिकायचं असेल तर त्याची सिरीज आपली सुरू होते आहे. सो स्टुडंट्स, आता ते शिकण्यासाठी इंग्रजी बोलायला शिकायचं असेल तर हे उच्चार खूप गरजेचे आहेत. बघा, पहिला महत्त्वाचा उच्चार आपल्याला शिकायचा आहे सीचा. तर मी सांगितलं तुम्हाला की सीचे वेगवेगळे उच्चार होतात. प्रत्येक लेटर्सचे उच्चार जे आहेत एक किंवा दोन असे वेगवेगळे होतातच. हे आपण मागील एकोणीस व्हिडिओमधनं पाहिले. आज पाहूया सीचे वेगवेगळे होणारे उच्चार. आता पहा, सीचा उच्चार हा स असा होतो, क असा उच्चार होतो आणि श असा होतो. बघा, पुन्हा एकदा सांगते, सीचे तीन वेगवेगळे उच्चार होत असतात, स, त्यानंतर क आणि श. आता हे उच्चार केव्हा आणि कसे होतात ते आपल्याला इथे पाहायचं आहे. सो स्टुडंट बघा, हा एक रूल पाहूया. सीच्या पुढे, सी ह्या शब्दाच्या पुढे जर ई, I किंवा वाय आला तर या सीचा उच्चार बघा, सी लेटरचा उच्चार स होतो, स. फॉर एक्झाम्पल बघा इथं रेस, हे सर्व शब्द मी ईचे सांगितलेले आहेत. जसं की सीच्या पुढे ई आलेले, इथे पण ई, इथे पण ई आलेले. आता जर सीच्या पुढे ई आलेलं असेल तर पहा कसा उच्चार होतो, race. See student, race, face, rice. स, स हा उच्चार होतो आहे. बघा, सीचा उच्चार स होतो आहे. आता सीच्या पुढे इथे आय आहे तरी पण उच्चार सच होतो. बघा, city, circle, citizen. Okay, so त्यानंतर बघूया वाय. जर सीच्या पुढे वाय आला तर सीचा उच्चार काय होतो, I C, cycle, cyclone. बघा, स, स हा उच्चार होतो ह्या प्रत्येक ठिकाणी सचा. केव्हा होतो, जसं की शेवटी ई आला, शेवटी आय आला किंवा वाय आला. तर आता तुम्हाला काय पाठ करायचं आहे, तर एवढंच पाठ करा की सीच्या पुढे ई I Y आल्यास स उच्चार होतो. आणि हे अशा प्रकारचे काही शब्द हे लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्यासमोर न्यू वर्ड जरी आला तर तुम्ही दोन तीन प्रकारे उच्चार करून पाहू शकता आणि तुमचं तुम्हाला छान वाटेल तो तुमचा उच्चार असणार आहे. कारण खूप प्रत्येक प्रत्येक रूल्सला अपवादसुद्धा असतात, त्यामुळे त्यावेळेस आपल्याला कसं कळेल की बाबा एखाद्या शब्दाचा उच्चार स करायचा आहे का क करायचा आहे. तर स्टुडंट, त्यासाठी आपल्याला आपल्या मनातून एक आवाज येतो आपोआप की हो हे बरोबर वाटतं आहे. तर त्यासाठी तुम्ही जर असा अभ्यास केलेला असेल तेव्हाच तुमचं मन आतून आवाज देतं की हो हे करेक्ट असेल. म्हणून अभ्यास महत्त्वाचा आहे. त्यासाठी या पद्धतीचे उच्चार करून पहा. तुम्ही जर हे करून पाहिलेले असतील तर न्यू वर्ड जरी तुमच्यासमोर आला तर उच्चार स होत असेल का क होत असेल याचा तुम्हाला अंदाजा निश्चित करता येतो, कारण तुमचा अभ्यास झालेला असतो. त्यानंतर स्टुडंट, एक छानशी ट्रिक मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. आता बघा, नेक्स्ट रूलची काय ट्रिक आहे, खूप मजेशीर ट्रिक मी तुम्हाला इथे दिलेली आहे. बघा, सीच्या पुढे A O U R K L हे जर कोणतेही लेटर आलेले असतील तर सीचा उच्चार होतो क.
बघा, सीचा उच्चार कॅट, आपलं नेहमीचं एक्झाम्पल कॅट. कॅटमध्ये आपण क उच्चार करतो सीचा, आहे ना, स नाही करत. मग असे क उच्चार कुठे करायचे? तर त्यासाठी बघा हे एवढे अल्फाबेट. आता तुम्ही म्हणाल मॅडम एवढे अल्फाबेट पाठ करावेत का? तर पहा मी त्यासाठी एक छानशी ट्रिक तयार केली बघा. आता हा शब्द लक्षात ठेवा, ऑरकल. ऑरकल, ऑरकल आलं की क उच्चार. Oracle, A O U R, or, K L कल, ऑरकल, ऑरकल. ठीक आहे, मग काय पाठ कराल आता? ऑरकल. सीच्या पुढे ऑरकल आला की सीचा उच्चार क होतो. सो ऑरकल पाठ करा आणि इंग्रजी वाचन सोपं करा. ठीक आहे, सो ऑरकल, ऑरकल जर आलं तर सीचा उच्चार क होतो. आहे की नाही मजेशीर ट्रिक? आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि अशा सुंदर वेगवेगळ्या मजेशीर ट्रिकसहित आपण इंग्रजी वाचनसुद्धा शिकणार आहोत. तर ऑरकलला विसरू नका, ऑरकल आल्यास क उच्चार करा. बघा कशा पद्धतीनं होतो. ए जर आला सीच्या पुढे, जर सपोज ए आला तर उच्चार कराल कॅट म्हणजे क. सीचा उच्चार बघा कॅव्हिटी, सी ए आलेला आहे पुढे म्हणून आपल्याला उच्चार करावा लागेल क. ओ उच्चार आलेला असेल, सीच्या पुढे ओ आलेला असेल लेटर तर उच्चार करणार क, कॉट, कॉटन. सीच्या पुढे जर यू आलेला असेल तर तुम्ही उच्चार करणार क, कप, कट. जर सीच्या पुढे आर आलेला असेल तर उच्चार करणार क, क्र, क्रुएल. सी आर क्र, क्रो. त्यानंतर सीच्या पुढे जर के आलेला असेल तर तुम्ही उच्चार करणार आहात सी here duck, lock, क, सी के, सी के क, सी के क होतो. हे आपण या आधीच्या एका कॉन्सोनंट ब्लेंडिंगमध्ये सुद्धा आपण अभ्यासलेलं आहे, या आधीच्या व्हिडिओत सुद्धा अभ्यासलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर स्टुडंट नेक्स्ट बघूया एल. ऑर्कलमधला एल राहिलेला आहे आपला अभ्यासायचा. एल जर आलेला असेल सीच्या पुढे बघा क्ल आहे ना, तर क साऊंड होतो. सो क्लॉक, क्लिक हे पण आपण कॉन्सोनंट ब्लेंडिंगमध्ये अभ्यासलेलं आहे. जोड शब्द आपण अभ्यासले होते पहा की जोड शब्द कसे वाचायचे त्या सिरीजमध्ये आपण हे पाहिलं होतं की सी एल असेल तर क्ल वाचायचं, तर तेही लक्षात ठेवा किंवा हेही असं लक्षात ठेवा की ऑर्कल असेल तर म्हणजेच सीच्या पुढे एल असेल तर आपल्याला सीचा उच्चार क होतो. So clock, C L click, C L क्ल हे पण तुम्हाला पाठ असेलच झालेलं. ओके, सो स्टुडंट अशा पद्धतीनं इंटरेस्टिंग व्हिडिओज आपण घेऊन येतच असतो. त्यासाठी व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता तर तुम्हाला सबस्क्राईब सर्वांना करून घ्यावंच लागणार आहे, कारण तुमचं चॅनल सबस्क्राईब असेल तर तुम्हाला लिंक वेळेवर येतील आणि मग तुम्हाला इंग्रजी वाचन जे आहे ते सोपं होऊन जाईल.
सो स्टुडंट, इंग्रजी वाचन जर करायचं असेल तर पहा, मी सुरुवातीला काही दिवस तुम्हाला लिंक ज्या आहे त्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या मार्फत पाठवायचा प्रयत्न करेल, पण त्याच्यानंतर मात्र ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनाच त्या ॲटोमॅटिक मिळतील अशी मी सोय करेल, जेणेकरून की पहिल्या चार पाच व्हिडिओमधनंच तुम्ही तुमचे चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण नंतर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला लिंक मिळणार नाही. अशा प्रकारे आपल्याला सेटिंग करता येते. सो स्टुडंट्स, पटापट चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. सुट्ट्यांचा वेळ आहे त्यामुळे मलाही वेळ असतो, त्यामुळे मी कदाचित दिवसातनं एक, दोन, तीन असे वेगवेगळे व्हिडिओज टाकेल, कारण आपल्याला ही सिरीज उन्हाळ्यातच संपवायची आहे. तुम्हाला बघा, मी उन्हाळ्यातच म्हणजे अगदी ह्या सुट्ट्यांमध्येच इंग्रजीमध्ये बोलायला नक्कीच शिकवेन. त्यानंतर स्टुडंट, सीचा आणखी एक वेगळा उच्चार बघणार आहोत आपण. तर पहा, मी तुम्हाला सांगितलं की सीचा उच्चार उच्चार जो आहे तो वेगवेगळे होतात. आता पहा, सीचे उच्चार आणखी तीन वेगळ्या प्रकारे होतात. च उच्चार होतो, क उच्चार होतो आणि श उच्चार होतो. तर स्टुडंट, आता हे केव्हा होतात ते पहा. सीच्या पुढे जर एच आला तर सीचा उच्चार च होतो, क होतो किंवा श होतो. आता स्टुडंट, तुम्ही म्हणाल मग हे केव्हा, तर याला काही वेगळा नियम नाही. तर सीच्या पुढे जर एच आलेला असेल तर सीचे उच्चार हे तीन होतात. बाय प्रॅक्टिस तुम्हाला हे सहज समजायला लागतं, कारण यासाठी प्रॅक्टिस अत्यंत आवश्यक आहे. इंग्रजी ही भाषा जी आहे मुलांनो, ती शिकायला अवघड का जाते, ती केवळ याच गोष्टींमुळे जाते. कारण मराठीमध्ये किंवा हिंदी भाषेमध्ये आपले जे कानामात्राचे वॉवेल स्वर जे आहेत ते ठराविक आहेत आणि ठराविक उच्चार आहेत, पण इंग्रजीत तसं नाही आहे. या सगळ्या स्वरांचे उच्चार खूप वेगवेगळे होतात आणि ह्या स्वरांच्या वेगवेगळ्या उच्चारामुळे आणि कॉन्सोनंटच्या पण वेगवेगळ्या उच्चारांमुळे इंग्रजी शिकणं थोडंसं कठीण वाटतं. परंतु बाय प्रॅक्टिस तुम्हाला हे सहज जमेल, त्यासाठी तुम्ही हे शब्दाचे उच्चार जरूर शिकून घ्या. तर पहा, च उच्चार होतो काही ठिकाणी जर सीच्या पुढे एच आला तर. बघा, इथं सीच्या पुढे एच आलेला आहे तर या शब्दांमध्ये उच्चार आहे च, चीट, बेंच, चिअर. ओके. त्यानंतर या शब्दांमध्ये पहा, इथे पण सीच्या पुढे एचच आहे, पण इथं उच्चार आहे क, केमिस्ट्री, कॉलरा, कॅरेक्टर. सो इथं सगळ्या उच्चार तीनही उच्चारांमध्ये क हा साऊंड येतो. सो क उच्चार करायचा आहे तुम्हाला. मग तुम्ही म्हणाल मॅडम इथं च करायचा आणि इथं क करायचा असं कसं, तर असंच असतं आहे की नाही. जसं की समजा मराठीमध्ये पण असे बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण काय करतो, राजा म्हणतो, म्हणताना राजा म्हणतो, राजा. आपण म्हणताना कसा उच्चार करतो? राजा हा उच्चार करतो आपण, पण लिहिताना कोणता लिहितो? हा लिहितो आपण, राजा. का? कारण आपण म्हणतो हे असंच असतं, आपला दररोजचा नेहमीचा चहा आहे ना. पहा बरं उच्चार करून, चहा काय आहे? चहा म्हणजे उच्चार काय करतो आपण? चहा आहे की नाही? सो उच्चार हा करतो पण लिहिताना हा लिहितो. का? कारण असंच लिहायचं असतं, कारण ही भाषा आहे, मराठीचा तो रूल आहे की चहा शब्द असाच लिहायचा असतो, आहे ना. आजपर्यंत तुम्हाला कधी असा प्रश्न पडला का? पहा बरं किती मजेशीर गोष्टी असतात भाषेच्या बाबतीत, परंतु आपण त्या अशा शिकतो की नाही? आपण असं विचारत बसलो का की चला य जोडलं मग हे चहा आपण असं का नाही लिहित? तर आपल्याला काय शिकवलेलं आहे की मराठी भाषेत याच पद्धतीनं लिहित असतात. तसंच इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा हे असंच लिहायचं असतं किंवा हे असंच वाचायचं असतं. इथे पण सी एच च आहे, पण इथं सी एच क आहे. मग असं का, असं का असे प्रश्न विचारता येत नसतात, कारण मुलांनो ही भाषा आहे. भाषेचे काही रूल जे आहेत ते त्याच पद्धतीनं आपल्याला शिकावे लागतात, जसे आपण मराठीतले हे शिकतो, आहे की नाही? हे पण मजेशीर. सो अशा मजेशीररित्या आपल्याला जर इंग्रजी शिकायचं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच अगदी छान छान पद्धतीनुसार आपण इंग्रजी बोलायलासुद्धा शिकणार आहोत. तर हा पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. त्यानंतर स्टुडंट आता बघा श कसा उच्चार होतो. बघा शब्द आहे मशीन, सी एच श उच्चार झाला बघा इथं मशीन. इथे शिफॉन, शिफॉनचे कपडे घालतो की नाही, शिफॉनच्या साड्या किती प्रसिद्ध आहेत. सो उच्चार काय होतो? श, सी एचच आहे पण उच्चार होतो श, शिफॉन, शिफॉन, श. तर स्टुडंट सांगण्याचं तात्पर्य असे, तुम्ही म्हणाल मॅडम मग हे का शिकायचं, तर मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, तुमच्या आतून जो मेंदू आवाज देतो की हो हे करेक्ट आहे, तर ह्यासाठी ह्यासाठी आपल्या मेंदूच्या आतला आवाज बाहेर काढण्यासाठी तुम्हाला हा अभ्यास करणं गरजेचं असतं. हा अभ्यास केलात की येणारा न्यू वर्ड समोरच आला की तुम्ही दोन तीन प्रकारे वाचून पाहाल, चचा साऊंड करून पहा, कचा साऊंड करून पहा किंवा हा शचा साऊंड करून पहा, मग तुम्हाला लक्षात येईल की कोणता शब्द योग्य वाटतोय. तुम्ही जर याचा अभ्यास केलेला असेल तर तुमचा मेंदू आतून तुम्हाला मन सांगेल तुमचं की नाही नाही क बरोबर आहे. आता तुम्ही सी एच ई केमिस्ट्री शब्द बघा न्यू आहे, तुम्हाला अकरावी बारावीला गेल्यावर हा येईल, कदाचित तुम्ही आधी ऐकलेला नसेल. न्यू जेव्हा तुमच्यासमोर येईल तेव्हा तुम्ही C H E M I S T R Y असं वाचून पाहाल तुम्ही, के मी स्ट्री केमिस्ट्री. मग तुम्ही हे शेमिस्ट्री वाचून पाहाल, कदाचित चेमिस्ट्री वाचून पाहाल. तुम्ही चेमिस्ट्री वाचल्यावर तुमचं मन सांगेल छे छे असला काही वर्ड मी ऐकलेला नाही. शेमिस्ट्री वाचलात तर छे छे असंही कुठं नसतं. केमिस्ट्री म्हणून पहा, केमिस्ट्री कचा साऊंड लावून बघा, केमिस्ट्री, मग तुम्हाला वाटेल हो केमिस्ट्री ऐकलेलं आहे, म्हणजे आपलं मन सांगेल yes yes right chemistry correct असेल.
अशा प्रकारे आपण एक एक वर्ड जर लावून पाहिला तर कोणता शब्द करेक्ट आहे हे तुमचं आतील मन जे असतं ते तुम्हाला निश्चित सांगत असतं. सो स्टुडंट, हे झाले सीचे उच्चार. मी तुम्हाला सांगितलं की हे दोन उच्चार तुम्हाला शिकून घ्यायचे आहेत. सीचा पहिला म्हणजे सीचे हे तीन उच्चार म्हणजे सीचा हा पहिला उच्चार आणि आणखी एक उच्चार आपल्याला अतिशय महत्त्वाचा शिकायचा आहे आणि तो आहे गचा उच्चार, जीचा उच्चार, सॉरी जीचा उच्चार. सो बघा, जीचा उच्चार कशा पद्धतीनं असतो आणि तो जर शिकलात तर तुम्हाला इंग्रजी वाचन खूपच सोपं जाणार आहे. तर त्यासाठी बघा, हे दोन उच्चार तुम्हाला शिकावेच लागणार आहेत. आता जीचा उच्चार बघा, ग होतो आणि ज पण होतो. मग स्टुडंट प्रश्न पडतो की जीचा उच्चार ग करायचा का ज करायचा. ठीक आहे, खूप साऱ्या स्टुडंटला प्रश्न पडतो की जी ग कुठे वाचायचा आणि जीचं ज वाचायचं काय आणि केव्हा आणि कुठे आणि दोन्ही वाचायचं का एकच वाचायचं. तर मुलांनो लक्षात घ्या, जीचे हे दोन्हीही साऊंड करेक्ट आहेत. तुम्हाला जीसाठी ग वाचावं लागणार आहे आणि जीसाठी ज सुद्धा वाचावं लागणार आहे. मग नेमकं केव्हा काय वाचावं बरं, जीचा ग केव्हा वाचू आणि जीचा ज केव्हा वाचू? तर स्टुडंट बघा, त्यासाठी हा रूल तुम्हाला पाठ करावा लागेल. काही नाही, फार सोपं आहे. आता जीच्या पुढे जर ई जेव्हा येत असतो, बघा जीच्या पुढे ई, जीच्या पुढे ई आला की त्याचा साऊंड तुम्ही करणार आहात ज. ठीक आहे, जीच्या पुढे ई, जीच्या पुढे ई, जीच्या पुढे ई. बघा ह्या प्रत्येक लेटरमध्ये जीच्या पुढे ई आहे. ई आलं की तुम्हाला साऊंड काय करायचा आहे, उच्चार काय करायचा आहे, ज, राईट. म्हणून उच्चार काय होईल, cage, James, page, age, jail, jam, right. So अशा पद्धतीनं जीच्या पुढे ई आला की उच्चार करा ज. पण अपवाद, मी तुम्हाला म्हटलं की प्रत्येक रूल्सला अपवादित शब्द आहेत. अपवाद म्हणजे बघा, इथे जीच्या पुढे ई जरी आलेला असेल तरी याचा उच्चार गेट होतो, जेट होत नाही. Okay, J E jet, jet असा नसतो करायचा, आपण नेहमी वापरतो हा शब्द आहे ना, साईट वर्ड आहे हा, नेहमी वापरतो इंग्रजीमध्ये, तर गेट म्हणतो आपण याला, G E T get, get म्हणजे मिळणे. सो याला गेट वाचतो आपण, जेट नाही. सो हा अपवाद आहे. असे अपवाद अनेक असतात, तेही तुम्ही बाय प्रॅक्टिस, बाय रीडिंग तुम्ही शिकून जाल. त्यानंतर आता जी ई सोडून ई सोडून जर इतर कोणतंही लेटर आलेलं असेल, कोणतंही अक्षर आलेलं असेल जीच्या पुढे, तर उच्चार करायचा आहे स्टुडंट ग. ओके, आता जीच्या पुढे कोणतंही लेटर येऊ, ई सोडून, ई सोडून, कारण ई आलं की आपल्याला ज वाचायचं आहे आणि ई सोडून कोणतंही लेटर आलं तर आपल्याला वाचायचं आहे ग. किती सिम्पल आहे, दोनच रूल्स आहेत याच्यामध्ये सुद्धा, पण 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 these are very very important. So त्यासाठी तुम्हाला हे जे रूल्स आहेत ते तुम्हाला छानपैकी पाठच करून ठेवायचे आहेत दोन्हीसुद्धा. सो बघा, girl, bag, Get, great, goal, gum, gun, garden. बघा, हे सर्व उच्चार करून पहा. Girl, bag, get, great, goal, gum, gun, garden. प्रत्येक शब्दामध्ये उच्चार केला आपण ग, कारण ह्या प्रत्येक शब्दात जीच्या पुढे आहे आय, इथे जीच्या पुढे काहीच नाही, इथं आहे ए, इथं आहे आर, म्हणजे हे वेगवेगळे लेटर आहेत ई सोडून. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ई सोडून वेगळा लेटर कोणताही आला तर उच्चार करा ग, आणि जी ई आला तर उच्चार करा ज. राईट. सिम्पल रूल्स आहेत, फक्त तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे, तुम्हाला त्याचं थोडंसं पाठांतर आणि शब्दवाचन असणं गरजेचं आहे. त्यासाठी स्टुडंट, आणि विसरू नका की याच्यानंतर आपण आता स्पोकनची सिरीज सुरू करणार आहोत. तर स्पोकनच्या सिरीजचा भाग, प्रत्येक भाग, एकही भाग मिस करायचा नाही आहे, कारण तुम्ही मिस केलं की पुढचे दोन तीन भागात तुम्हाला समजत नाही आणि मग ते पुढचे दोन तीन भागसुद्धा तुमचे जातात आणि ते समजत नाही. सो स्टुडंट, एकही भाग मिस न करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. येस स्टुडंट, आणि ज्यांना कुणाला इंग्रजी वाचन शिकायचं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये यश टाका, म्हणजे मला समजेल की किती जणांना इंग्रजी वाचायला शिकायचं आहे. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना लक्षात येऊ द्यात की आपला स्पोकनचा पुढील भाग येतो आहे आणि तो पहिल्यापासून अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थी, मुलं, मुली, महिला, काम करणारे लोक कोणीही असू देत, कुणालाही हा स्पोकनचा कोर्स करता येईल. त्यासाठी व्हिडिओ मात्र पहिल्यापासून पाहणं अत्यंत गरजेचं असणार आहे. सो स्टुडंट, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत ज्यांनी हे भाग पाहिलेले नसतील एक ते वीस, त्यांनी ते जरूर अभ्यास करून घ्या. तुमच्या बहीण भाऊ रिलेटिव्सपैकी कोणी अभ्यास करणार असेल त्यांना पाठवा. मग ती घरातली गृहिणी जरी असेल तर तिलाही पाठवा. उन्हाळ्याच्या ह्याच्यात सुट्टीमध्ये वेळ काढून कदाचित तीही इंग्रजी वाचनाचा तिचा जो इच्छा असेल राहिलेली ती पूर्ण करू शकते. So channel like, share, comment करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Thank you.